क्रिकेटच्या वादातून तरुणाचा तलवारीनं भोसकून निर्घृण हत्या झाल्याची घटना चाळीसगाव शहरातील पीरमुसा कादरीबाबा दर्गा परिसरात दिनांक चौदा रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली. या घटनेनं चाळीसगाव शहरात एकच खळबळ उडाली असून मृत तरुणाचं नाव शुभम अनिल आगोने असं आहे. तो पोलीस दलात मुंबई इथं कार्यरत होता. घडलेल्या घटनेनं शहरात तणावपूर्ण शांतता आहे. मृतदेह पुढील प्रक्रियेसाठी पोलिसांनी ताब्यात घेतला असून पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तीन संशयित ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यात नगरसेवक पुत्र आणि महिलेचा देखील समावेश आहे. दरम्यान मोठा जमाव पोलीस ठाण्याच्या बाहेर गर्दी करून आहे. पोलीस जमावाला शांतता ठेवण्याचं आवाहन करीत आहे. ओझर इथं क्रिकेट मॅचेस होत्या आणि शुभम आगोने यांच्या टीमनं मॅच जिंकली. त्याचा राग धरून विरोधी टीमच्या सदस्यांकडून झालेल्या तलवार हल्ल्यात शुभम याचा जागीच मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलंय. शुभम हा माजी पोलीस उपनिरीक्षक अनिल आगोने यांचा मुलगा होता. शिवाय उत्तम क्रिकेट खेळाडू देखील होता. दोन वर्षांपूर्वीच तो पोलीस दलात भरती झाला होता. त्याचं लग्न झालं असून त्यास एक वर्षाचं चिमुरडं बाळ देखील आहे. या सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला. यामुळे परिसरात मारेकऱ्यांबाबत संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. तर जमावानं मारेकऱ्यांवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करून हा गुन्हा जलदमार्गी न्यायालयात चालवण्याची मागणी केली आहे. धारदार शस्त्रानं भोसकल्यानं अतिस्राव होऊन शुभमचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टर मंदार करंबळेकर यांनी सांगितलंय. शुभमला पोटात भोसकल्यानं अतिरक्तस्राव होऊन शुभम आगोने याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंदार करंबळेकर यांनी दिलेल्या माहितीत शिवाय शुभमच्या अंगावर इतर ठिकाणी मारहाण झाल्याच्या स्पष्ट जखमा असल्याचं सांगितलंय. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.